शहराला पाणी पुरवठा करणारा हा नकाने तलाव यावर्षी शंभर टक्के पावसाने पाण्याने भरलेला आहे. ही आजूबाजूची हिरवळ. नकाने तलाव इकडं का हे स्वरा मागे या ठिकाणी आलेलो आहोत. अतिशय पाण्याने भरपूर असा नकाने तलाव आपण बघू शकता. हॉटेल निसर्ग आहे हरणमाळ या गावाजवळ. या ठिकाणी बसण्यासाठी सुद्धा छान अशी व्यवस्था आहे. ठिकाणी निसर्गाच्या सानिध्यात सवनीत आणि या ठिकाणी सर्वज्ञ या ठिकाणी बघू शकता तलाव, पाणी आणि छान असा निसर्ग.